नवी मुंबईतून ट्रेकिंगसाठी आलेल्या एका ग्रुपमधील तरुणाचा मुरबाडच्या सिद्धगडावर दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. सध्या जोरदार पाऊस सुरू असल्यामुळे या तरुणाचा मृतदेह शोधून बाहेर काढण्यासाठी दोन दिवस लागले. साईराज धनेश चव्हाण असे या मृत तरुणाचे नाव आहे. साईराज चव्हाण हा रविवारी नवी मुंबईतील चौदा जणांच्या ग्रुपसोबत सिद्धगडावर आला होता. मात्र किल्ल्यावर चढत असताना तोल जाऊन तो खाली दरीत कोसळला आणि त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस आणि स्थानिक बचाव पथकांनी उर्वरित तेरा जणांना किल्ल्यावरून सुखरूप खाली आणले. मात्र मुरबाड परिसरात सुरू असणाऱ्या जोरदार पावसामुळे आणि खराब हवामानामुळे साईराज चव्हाण याचा मृतदेह शोधण्यासाठी दोन दिवस लागले. साईराज चव्हाण हा दरीत पडल्यानंतर त्याचा शोध सुरू होता. मात्र रविवारी ते सोमवार सकाळपर्यंत त्याचा मृतदेह सापडला नव्हता. अखेर सोमवारी दुपारी त्याचा मृतदेह दरीत दिसला. मात्र जोरदार पाऊस, डोंगरावरील निसरड्या वाटा आणि धुक्यामुळे हा मृतदेह दरीतून वर आणणे कठीण होऊन बसले. अखेर मंगळवारी दुपारी तीन वाजता साईराज चव्हाण याचा मृतदेह दरीतून बाहेर काढण्यात आलाय आणि कुटुंबियांच्या हवाली करण्यात आलाय. साईराज चव्हाण हा अत्यंत धाडसी होता. त्याने आतापर्यंत अनेक किल्ले सर केले होते. त्याला भारतीय लष्करात जायचे होते. साईराजने अलीकडेच एन डी एची परीक्षा दिली होती. मात्र थोड्या गुणांमुळे त्याचा प्रवेश हुकला होता. परंतु त्याची भारतीय लष्करात जाण्याची इच्छा कायम होती. परंतु त्याचा मृत्यू झाल्यामुळे हे स्वप्न अधुरे राहिले आहे. साईराजच्या पश्चात आई वडील व लहान भाऊ असा परिवार आहे. त्याच्या मृत्यूमुळे नवी मुंबईत हळहळ व्यक्त केली जात आहे.